शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस दरामध्ये तेजी कायमस्वरूपी आहे, आजही तेजी आहे आणि आजही कापूस दरामध्ये वाढ झालेली आहे. अर्थात महत्त्वाची बातमी आहे आणि अतिशय चांगली बातमी आहे, कारण कापूस दरामध्ये गेले पंधरा ते वीस दिवसापासून सलग तेजी निर्माण झालेली आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या कापूस दरामध्ये कापूस दर वाढण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी सोडता कापूस दरामध्ये अजूनही वाढ होणार आहे, परंतु ती वाढ जी आहे ही थोडीशी अस्पष्ट आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला कापूस विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर आता इथून पुढे घेऊ शकता. त्यासाठी आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणं गरजेचं आहे, कारण आजच्या कापूस बाजारभावामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील जर कापूस बाजारभाव जाणून घ्यायचा असेल, रोज अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर आज तेरा जानेवारीमध्ये आपल्याला जवळजवळ गठन दरामध्ये दोनशे रुपयांची वाढ झालेली पाहायला मिळाली. अर्थात पंचावन्न हजार रुपयाचा जो गठन आहे तो आज पंचावन्न हजार दोनशे रुपये एवढा गठन दर झालेला आहे. परिणामी स्थानिक मार्केटसह मोठ्या मार्केटमध्ये देखील उच्चांकी दर आज पाहायला मिळाला आहे. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये नक्की दर काय आहेत तर हे अगोदर आपण जाणून घेऊयात आणि नंतर आपण मोठे दर जाणून घेणार आहोत. तर स्थानिक दरामध्ये सर्वसाधारण सात हजार चारशे, सात हजार पाचशे, काही ठिकाणी सात हजार सहाशे ते सात हजार सातशेपर्यंत दर गेलेला आहे. त्यासोबतच मार्केटमध्ये, स्थानिक मार्केटमध्ये अजूनही वाढ होण्याची शक्यता आहे, कारण मार्केटमध्ये तेजी ही कायम आहे. आता जे मध्यम स्वरूपीचे जे जिनिंग्स आहेत किंवा छोटे व्यापारी आहेत तर यांच्यामध्ये सुद्धा चांगली रस्सीखेच तयार होताना सध्या पाहायला मिळते, कारण कापूस कमी आहे, घेणारे जास्त आहेत आणि जो डिमांड आहे ती सुद्धा डिमांड अतिशय जास्त आहे आणि सप्लाय कमी पडला आहे. परिणामी कापूस दरामध्ये वाढ ही आपल्याला पाहायला मिळते. तर मध्यम स्वरूपाचं जे मार्केट आहे तर त्या ठिकाणी जे रेट आपल्याला पाहायला मिळत आहेत तर ते रेट सर्वसाधारण सात हजार नऊशे, आठ हजार, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे हे दर आपल्याला जिनिंग, छोट्या जिनिंगमध्ये किंवा मध्यम व्यापार, मध्यम स्वरूपाचे जे व्यापारी आहेत तर त्यांच्याकडे पाहायला मिळतोय. त्यासोबतच जे मोठे व्यापारी आहेत किंवा मोठ्या जिनिंग आहेत किंवा मोठ्या बाजारपेठा आहेत, मग त्यामध्ये मानवत असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अकोट असेल, यवतमाळ असेल, जळगाव असेल, तर अशा जिनिंगमध्ये जवळजवळ आपल्याला आठ हजार पाचशेपासून अगदीच आठ हजार आठशे, आठ हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळाला आहे. काल बऱ्याच शेतकऱ्यांना आठ हजार आठशे रुपये हा दर मिळालेला आहे. पर्याय नाही आहे, गठन वाढत आहे, गठनाची तेजी ही कायम आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दरसुद्धा जास्त प्रमाणामध्ये मिळत आहे. आणि याच्यामध्ये काही वेगळं काही नाही आहे, हा भाव कुठंच नाही असं समजू नका, हा भाव आहे, परंतु हा भाव स्थानिक मार्केटमध्ये मिळत नाही. ज्या मोठ्या बाजार समिती आहेत तिथेच फक्त हा दर मिळतो आणि तिथं प्रत्येक शेतकऱ्याला जाणं कठीण आहे. तर आज जवळजवळ आठ हजार आठशे रुपये दर आपल्याला पाहायला मिळेल.
आणि आजही तो कायम राहील. आठ हजार आठशे पन्नासपर्यंत जाऊ शकतो. स्थानिक मार्केटमध्ये सुद्धा तेजी कायम आहे. सात हजार पाचशेचा आकडा जवळजवळ आता क्रॉस झालेला आहे. त्यामुळं स्थानिक शेतकऱ्यांनी देखील आता विक्रीचा निर्णय घेऊ शकता, अजूनही थांबू शकता. रेट वाढण्याची शक्यता पूर्णपणे आहे. परंतु जर मंदी तयार झाली तर मंदीमध्ये सुद्धा एक साधारण दहा पंधरा दिवस जातील. त्यामुळे निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. बाकी विक्री करायची असेल तर आता इथून पुढे विक्री करू शकता. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.